नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. त्याच अनुषंगाने आज आपण आहे देहू गावात. देहू गावाचे माजी उपसरपंच मधुकर कंद पाटील हे जे काँग्रेस पक्षाचे आहेत ते आज आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याशी आपण स्थानिक गोष्टींवर, स्थानिक समस्यांवर, देहू गावाच्या विकासावर चर्चा करणार आहोत आज. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत.
Thank you, धन्यवाद.
सर, काय सांगाल देहू गावाच्या ज्या समस्या आहे किंवा तुम्ही उपसरपंच असताना तुमची केलेली कामं आणि कशा प्रकारे पाहता एकंदरीत सर्व गोष्टींकडे?
आता आम्ही ज्या काळात पक्षाचं काम केलं आहे किंवा गावचं काम केलं आहे, विकासाचं काम केलं आहे, त्यावेळची परिस्थिती आणि पद्धत आणि आजची परिस्थिती आणि पद्धत याच्यात प्रचंड बदल झालेला आहे. मुख्य म्हणजे त्या काळात पैशाची देवघेव ही फार कमी व्हायची, मुळात होतच नव्हती. आणि आता मात्र सगळं राजकारण पैशावर आलं आहे, पार्ट्यांवर आलं आहे, दारूबाजीवर आलेलं आहे. श्री क्षेत्र देहूगाव हे संत तुकाराम महाराजांच्या पवित्र पायाने पुण्यभूमी झालेली आहे. पण आजची परिस्थिती आमच्या देहूगाव खूप फुगलं आहे, वाढलं आहे, लोकसंख्या खूप वाढलेली आहे. परंतु वाढलेल्या लोकसंख्येला आवश्यक त्या प्राथमिक सुविधा मात्र नगरपंचायत देऊ शकलेली नाही. ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपंचायतीत आम्ही यासाठी करून घेतलं होतं की संत तुकाराम महाराजांचं श्री क्षेत्र देहूगाव हे स्वतंत्र असलं पाहिजे, त्याचं अस्तित्व स्वतंत्र राहिलं पाहिजे. म्हणून आम्ही आमचं गाव पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत जाऊ न देता आम्ही नगरपंचायत करून आमचं स्वतंत्र अस्तित्व टिकवलं आहे. परंतु नगरपंचायतीवर आता ज्या मंडळींची नेमणुका झाली आहेत, निवडणुका झाली आहेत, जे नगरसेवक झाले आहेत आणि त्यांचं नियंत्रण ज्यांच्या हातात आहे ते काही फारसं कौतुकास्पद आहे असं अजिबात नाही. इथला कारभार जनतेच्या मनासारखा अजिबात होत नाही. अनेक प्रकारच्या नाराजा लोकांच्या मनामध्ये आहेत. त्यातल्या त्यात काम क्वालिटीचं होत नाही आहे. त्या त्या कामावर जेवढा पैसा मंजूर केला जातो तेवढ्या पैशाचा वापर त्याच कामासाठी होत नसल्यामुळं कामं नीट होत नाहीत आणि लोकांच्या अनेक बाबतीत फार प्रचंड नाराजी आहे. आणि मग आमच्या गावचं अस्तित्व राखून आमच्या गावचा विकास नीट आणि चांगला भ्रष्टाचार न होता जर करायचा असेल तर आम्ही असं ठरवतो आहे की पैसे वगैरे न वाटता आपल्या गावचं एक स्वतंत्र पॅनल उभा करून भ्रष्टाचार न करता, पैसे न वाटता या देवगावचं महत्त्व आणि इतर सगळी परिस्थिती मतदारांना समजावून सांगून क्वालिटी मतदार आणि क्वालिटीचं मतदान आम्हाला घ्यायचा प्रयत्न आम्ही करणार आहे. आमचे उमेदवार पडतील, निवडून येतील, नाही येतील तो भाग पुढचा आहे, परंतु आम्हाला वाईट गोष्टी टाळून चांगल्या प्रकारे लोकांच्या समोर कसं जाता येईल असा आमचा प्रयत्न राहणार आहे.
आपण पाहतो की देहूमध्ये ज्यावेळेस आम्ही येतो तर त्यावेळेस वेगवेगळ्या रस्त्याच्या समस्या असू दे, पाण्याच्या असू दे, तर कोणकोणत्या समस्या आहे आणि त्याच्यावर तुम्ही पुढे कोणकोणत्या उपाययोजना करणार आहात?
आम्ही आता नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर आम्हाला खूप आशा होती की आपण इतर कोणाच्या ताब्यात न जाता स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व टिकवले आणि ग्रामपंचायतीत जसं गावपण टिकून राहतं तसं नगरपंचायतीत पण राहील असं आम्हाला वाटलं होतं. पण आमचा फार अपेक्षाभंग झालेला आहे. आमचे निवडून आलेले जेवढे सदस्य आहेत त्यांनी त्यांच्याकडं असलेल्या सगळ्या क्षमता जर नीट वापरल्या असत्या तर आता जी ओरड जनता करते त्या समस्या आपल्याला दिसल्या नसत्या. पण दुर्दैवाने निवडून आलेले सदस्य म्हणावं इतकं चांगलं काम करत नाहीत, त्यामुळे या सगळ्या सदस्य समस्या आहेत आणि या सगळ्या दुरुस्त करण्यासाठीच आम्ही एक नवीन प्रयोग करणार आहे. आता
जो देहूचा विकास आराखडा आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
विकास आराखडा करताना थोडी घाई झाली आहे, पण विकास आराखडा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी जशीच्या तशी झालेली नाही आहे. विकास आराखडा करताना त्या वेळची परिस्थिती, त्यावेळची लोकसंख्या लक्षात घेऊन विकास आराखडा केलेला आहे. पण इतकी झपाट्याने आमची लोकसंख्या वाढत गेली आहे, प्लस पन्नास हजार एवढी आमची लोकसंख्या आहे आणि मग गरजा वाढलेल्या आहेत, पण त्या मानाने काम होत नाही आहे.
बरोबर. मग आता तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय की काम होत नाही, त्यांनी योग्य प्रकारे या ठिकाणी जी अंमलबजावणी केलेली नाही, मग तुम्ही याच्यावर काय उपाययोजना करणार जर तुमच्याकडे भेटलं तर सर?
आता आम्ही मागाशी तुम्हाला काय सांगितलं की आम्ही आता येणाऱ्या नगरपंचायतीच्या निवडणुका दोन प्रकारे लढवायचा प्रयत्न करणार आहे. जर पक्षीय पद्धतीने करायचं असेल, पक्षावर करायचं असेल तर काँग्रेस आयचे उमेदवार आम्ही उभे करणार. पण नुसते काँग्रेस आयचे उमेदवार उभे करून जर त्याचा उपयोग होणार नाही होणार नसेल तर मग आम्ही ग्रामस्थांच्या वतीने एक पॅनल तयार करणार. त्या सर्व पक्ष उमेदवार असणार, फक्त त्याची पात्रता, योग्यता, त्याचा इतिहास आणि भवितव्य आम्ही लक्षात घेऊन उमेदवार उभे करणार, चांगला पॅनल उभा करणार आणि कसल्याही परिस्थितीत कसल्याही आमिष न दाखवता मतदारांची पण आम्हाला परीक्षा घ्यायची आहे की मतदारांना नक्की काय हवं आहे, विकास पाहिजे का स्वार्थ पाहिजे.
आता तुम्हाला एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, बदललेली जी इलेक्शनची पद्धत आहे पूर्वी आणि आता त्याच्यामध्ये काय फरक जाणवतो?
अरे बापरे, प्रचंड फरक आहे. मी मगाशीच सांगितलं, पूर्वीच्या इलेक्शन खूप साध्या होत्या. एक भेळीचं पोतं आम्ही शेवटी घ्यायचो, निवडून आल्यानंतर अख्खं गाव एकत्र बसायचं, विरोधी पण आणि आमच्या बाजूचे पण. आमची इलेक्शन पाच वाजेपर्यंत असायची, पाच वाजेपर्यंत नंतर आमचं गाव सगळं पुन्हा एक असायचं सगळ्या पक्षाचे. पण आता नाही, आता काटेकी टक्कर पण होते आणि मनात दुश्मनी पण ठेवली जाते, त्यामुळे कटुता, दुरावा ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता
तुम्ही आपल्या मतदार जो राजा आहे त्यांच्या जीवावर आपण इलेक्शन लढतो, जिंकतो, त्यांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिता?
आमचं आव्हान हे आहे की तुमच्या सगळ्या गरजा आहेत त्या आम्हाला माहिती आहेत, आम्ही त्या पूर्ण करू शकतो. फक्त तुम्ही आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी कसल्याही अपेक्षा न करता, भ्रष्टाचार न करता द्या, आम्ही त्या अपेक्षा पूर्ण करू शकतो. आणि मी माझे सरपंच इथला, माझ्या काळात आणि माझ्या काळानंतर मी काय काय कामं केलीत ते मी सांगू शकतो. एवढा आत्मविश्वासाने ज्यावेळी माणूस बोलतो त्यावेळी त्याची तेवढी क्षमता असते. या गावात तीन बँका मी आणल्यात.
ऐंशी सालात आमचं गाव एवढंच होतं. बँक ऑफ महाराष्ट्र आणली मी. दोन वर्ष मी रिझर्व्ह बँकेला हेलपाटे मारले, तिथले अधिकारी तीन वेळा आणले, सगळीकडे फिरवले, मी स्वतःचे पैसे खर्च केले, त्यांना तयार केलं. आमच्या गावात आज तीस हजार खातेदार आहेत आणि ऐंशीपासून आत्तापर्यंत आणि इथून पुढं तेरा. नंतर सहकारी बँका असावे म्हणून पवना सहकारी बँक आणली इथं आपल्या शेजारी, आणि P D C C bank पण आम्हीच आणली. तर ह्या गरजेच्या गोष्टी आहेत. त्यानंतर ही जी कमान पाहताय तुम्ही, इथं आल्या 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 जी कमान पाहताय, विश्वनाथदादा कराडांशी भांडून मी त्यांचा सगळा फ्लो आळंदीत असायचा. मी पवारसाहेबांच्या समोर पुण्यात विधानभवन आहे आपलं, तिथं महाराष्ट्रातल्या सगळ्या खात्याचे सचिव प्लस पवारसाहेब त्यांच्यासमोर मी यांच्यावर टीका केली होती की देहू आळंदी परिसर विकास समिती हे तुम्ही नाव दिलं, पण फक्त विकास आळंदीत होतोय, देहूत काही करत नाही तुम्ही. जर देहूत तुम्हाला काय करायचं नसेल तर कृपा करून आमचं देहू हे नाव त्यातून काढा. मग त्याचा मी त्यांना फार बोललो वगैरे. मग नंतर दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आले, मग ही कमान केली. सरकारने घाटाचं काम नंतर केलं. घाटाचं काम मी विश्वनाथदादा कराडला सांगून सुरू केलं. वर्षावर्षाचे पगार मी द्यायचो त्यावेळी माझ्या हॉटेलमधून, नंतर त्यांच्याकडून पैसे यायचे. हे तर मारुती मंदिर आहे शेजारी, त्याचा वापर आता सगळ्यांना होतो. आमचे पूर्वी यात्रा कमिटी असायची आणि यात्रा फंड असायचा, यात्रा कर असायचा, तो जमा महाराष्ट्र सरकारचा असायचा. त्या काळात भाई सावंत नावाचे एक मंत्री होते. आमचं रामकृष्ण मोरेंनी एक शिबिर घेतलं होतं इथं लोणावळ्याच्या जवळ. तर त्या काळात मी त्यांना सांगितलं आमचा असा असा यात्रा फंड खूप वर्षापासून थकला आहे, तो जर आम्हाला मिळेल तर आमच्या गावच्या विकासाला. तर त्यांनी तो मंजूर केला. ते पैसे वापरून आम्ही इथं हनुमान मंदिर तयार केलं. मग मोठ्याच्या मोठे तर खूप चांगले कार्यक्रम होतात. P C M T P C M T Janata पार्टीच्या काळात श्री श्री घारे ज्यावेळी नगराध्यक्ष होते त्यांचे आमचे संबंध खूप चांगले होते. पी सी एम टी इथं सुरू केली. हे डॉक्टर विवेक मोरे आणि आम्ही हेलपाटे मारून पी एम टी पण चालू केली या गावात. म्हणजे लोकांच्या प्राथमिक गरजांसाठी आम्ही सदैव काम करत असतो. आत्तासुद्धा सर, आत्ता खाली आपली एक स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीत मी स्वतः सव्वा पाच लाख रुपये खर्च करून साडेतीन हजार स्क्वेअर फूटचं शेड करून दिलं आहे, देवार शेड. आता आपण बाहेर पडल्यानंतर तुम्हाला काही पुतळे मी दाखवणार आहे. आमच्या गावचं महत्त्व, आमच्या गावातले पूर्वीचे नेते, पुढारी, कारभारी ह्यांचे सात पुतळे आपण करायला घेतले. त्यात माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार रामकृष्णजी मोरे, त्यानंतर आमच्या गावातले श्यामकांत मोरे जे शिरूरमधून त्या काळात आमदार झाले त्यांचाही पुतळा आपण केला आहे. आमच्या गावात रयत शिक्षण संस्थेची जी शाळा आहे जिथं ती चालते त्या ठिकाणी जी जागा आहे, आमच्या गावातल्या एका फाटक्या माणसाने दोन एकर जागा फुकट आमच्या संस्थेला दिली, तिची किंमत आज पन्नास कोटी आहे. त्या माणसाचा एक पुतळा आपण इथं करतो आहे. डॉक्टर महापुसकर नावाची एक हस्ती आमच्या गावात होऊन गेली, जगप्रसिद्ध. त्यांनी त्या काळात लाखो कुटुंबनियोजनाच्या शस्त्रक्रिया केल्या. पद्मश्री हा किताब त्यांना मिळाला, त्यांचा आपण पुतळा या ठिकाणी बसवतो आहे. या इथं शेजारी आपली तालीम आहे.
आणि पुण्यातले बाजीराव मानकर नावाचे एक मोठे पैलवान होते, त्यांना परा पराजित करून आमचे संभाजी पैलवान महाराष्ट्रात फेमस झाले आणि सतत दहा वर्ष आमच्या गावचं नाव महाराष्ट्रात गाजत होतं. त्यांचा पुतळा आपण तयार करायला घेतला आहे. त्यानंतर माझे वडील पाटील होते इथं, म्हणजे वडील म्हणून मी पुतळा करत नाही हे समजून घ्या. सतरा वर्ष पाटील होते, सतरा वर्षात देहू गावची एकही केस, एकही भांडण, एकही तक्रार देहूरोड पोलीस स्टेशनला गेली नाही. त्यांचा एक पुतळा आपण या ठिकाणी करायला घेतला आहे. आणि अनंतराव काळोखे पाटील म्हणून ते आमच्या गावचे खासदार होते खेडमधून. तर अशा सात लोकांचे आम्ही पुतळे करायला घेतले. आमच्या गावचं अस्तित्व, आमचे जुने पुढारी, नेते, कारभारी हे पुढच्या पिढ्यांना कळले पाहिजेत. आपण या गावात जे सुख उपभोगतोय आज, त्याच्या पाठीमागं कोण होतं, त्याची सुरुवात कोणी केली, तर त्यांची ओळख. तर असं आम्ही सतत कामात आहोत. माझं वय शहात्तर आहे आता. जोपर्यंत आम्हाला सामाजिक काम करता येईल तेवढं करणार आहे. आणि काँग्रेस पक्षाचं काम तर जीवापाड करायचं ठरवलेलं आहे साहेब. आता मला असं वाटतं, आमचं आडनाव शेलार आहे, कंद नंतर पडले. जसं पूर्वी शेलार मामा एक प्रसिद्ध होऊन गेला, तसं मला शेलार मामा म्हणून जर या पक्षासाठी काही काम करता आलं तर मला खूप आनंदाने करायचं आहे. त्यासाठी वाटेल तो त्याग करायची आपली तयारी.
धन्यवाद सर. हे होते देहू ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच मधुकर कंद पाटील. या ठिकाणी आपण प्राध्यापक रामकृष्ण मोरे पाटील यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांनी पूर्वीचा देहू आणि आत्ताचा देहू याबद्दल आपण खूप छान माहिती या ठिकाणी सांगितली. तर प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्याविषयी आपण काय सांगाल?
रामकृष्ण मोरे हा आमच्या गावचा तर हिरो होताच होता, काँग्रेस पक्षातला हिरो होताच होता, पूर्ण महाराष्ट्रातला होता होता. आणि रामकृष्ण मोरे आमचा असा माणूस होता की ज्यांनी डायरेक्ट अंतोल्यावर नगरमध्ये पहिली तोफ डागली होती की तुम्ही मुख्यमंत्री असाल असाल परंतु शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करून जर तुम्ही कारभार करणार असाल तर आम्ही तुमच्याच पक्षातले असलो तरी शेतकऱ्यांसाठी आम्ही तुमच्या विरोधात आहे, असं जाहीररित्या सांगण्याची हिंमत, ताकद ह्या माणसामध्ये होती. रामकृष्ण मोरेंनी आमच्या गावातली आणि मतदारसंघातली हजारो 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 मुलं सर्व्हिसला लावली, पोटापाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. आमच्या देहूगावामध्ये जागा होती पण शाळा नव्हती. सुरुवातीला आठ खोल्या आमच्या ग्रामविकास मंडळ ह्यांनी बांधल्या, बसायलासुद्धा विद्यार्थ्यांना जागा नव्हती. त्यानंतर त्या मी मगाशी सांगितलं तुम्हाला, ज्यांनी दोन एकर जागा दिली तिथं मग हायस्कूल करायचं ठरलं, पैसे अजिबात नव्हते. रामकृष्ण मोरे राजकारणात होते, ते पदावर आले, खासदार झाले, त्यांच्या मदतीने आमची शाळा उभी राहिली. तीन हजार विद्यार्थी आज तिथं शिकतायत. आणि आमचं वैयक्तिक योगदानसुद्धा साहेब प्रत्येक कामात असतं, आर्थिक, मानसिक, शारीरिक, बौद्धिक सगळं असतं. रामकृष्ण मोरे नसल्याची, विलासराव देशमुख नसल्याची आता आम्हाला खूप खंत वाटते. ते जर नस ते जर असते ना तर ही दुरावस्था महाराष्ट्रात काँग्रेसची अजिबात नसती.
धन्यवाद सर. आपण प्राध्यापक रामकृष्ण मोरे यांच्याविषयी खूप छान माहिती सांगितली की जे जनतेला माहीत नाही. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.